नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा फेब्रुवारी वार सोमवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक पाच हजार दोनशे दहा, किमान दर एक हजार, कमाल दर चौतीसशे, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. येवला आवक आठ हजार, किमान दर पाचशे, कमाल दर सव्वीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. येवला अंदरसूर आवक पाच हजार, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर पंचवीसशे पाच, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. चांदवड आवक सात हजार सातशे, किमान दर एक हजार एक, कमाल दर तीन हजार एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर तेवीसशे ऐंशी रुपये क्विंटल. मनमाड आवक चार हजार, किमान दर चारशे, कमाल दर चोवीसशे तीन, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. उमराणे आवक अकरा हजार पाचशे, किमान दर नऊशे, कमाल दर सत्तावीसशे बावीस, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. कळवण आवक दोन हजार सातशे पन्नास, किमान दर तेराशे पन्नास, कमाल दर एकोणतीसशे पाच, सर्वसाधारण दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल.